आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली.
आडवी आली, आडवी आली, आडवी आली, आडवी आली.
आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. जगाची मालकीण तुम्ही मला केलं, सांगा देवा सवतीचा कशामुळे
आ जगाची मालकीन मला तुम्ही केलं, सांगा देवा सवतीचा कशामुळे चाल.
जगाची मालकीन मला तुम्ही केलं, सांगा देवा सवतीचा कशामुळे
आ जगाची मालकीन मला तुम्ही केलं, सांगा देवा सवतीचा कशामुळे चाल.
करतील थट्टा लोक ऊन उतर बोल, सांगा देवा देऊ काव माझी कान फुलं.
करतील थट्टा ऊन उतर बोल, सांगा देवा घेऊ का मी कान फुलं.
लटक प्रेमाने लटकी वागणूक, लटक प्रेमाने लटकी वागणूक कशामुळं दिली? आव लटक प्रेमाने लटकी वागणूक देवा कशामुळं मला दिली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली.
आपल्या प्रेमामध्ये राया सांग मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये राया सांग मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये राया सांग मांजर आडवी आली.
एक हाय रुद्र देवा, एक हाय जीव, दोघीच्या प्रेमामुळे काळ झाला घाव.
आ दोघीच्या प्रेमामुळे हृदयाला घाव, दोघीच्या प्रेमामुळे काळजाला घाव.
एक हाय रुद्र देवा, एक हाय जीव, दोघीच्या प्रेमामुळे काळ झाला घाव.
आ दोघीच्या प्रेमामुळे हृदयाला घाव, दोघीच्या प्रेमामुळे काळजाला घाव.
सांगे भवन प्रवीणाला, सांगे भवन प्रवीणाला, रेणुकाच्या वचनी. आव सांगून गेला चंदू गोंधळी अशोक वाघ्याच्या वचनी. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये देवा कशी मांजर आडवी आली.
आपल्या प्रेमामध्ये राया सांग मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये राया सांग मांजर आडवी आली. आपल्या प्रेमामध्ये राया सांग मांजर आडवी
आली.
हो, ज्ञानोबा संभाजी कापसे, इळेगाव, माझे सरपंच यांनी 500 रुपये म्हणून 200 रुपये पर्यंत दिलं, त्यांचा आम्ही पूर्ण आभारी.
आपल्या गावातील सुप्रसिद्ध महालक्ष्मी किराणा.
देवाची नजर काढाग, मीठ मिरच्या फळाग, देवाची नजर काढाग.
देव बसला घोड्यावर, जव घोड्यानं मारली सुर. डोळ्याची पापणी लावून जवर घातलं चंदनपुरा.
डोळ्याची पापणी लवण तवर गाठलं चंदनपुर. डोळ्याची पापणी लवण तवर गाठलं चंदन.
देव बसला घोड्यावर, जव घोड्यानं मारली सुर. डोळ्याची पापणी लावून जवर घातलं चंदनपुरा.
डोळ्याची पापणी लवण तवर गाठलं चंदनपुर. डोळ्याची पापणी लवण तवर गाठलं चंदनपुर.
तुला आठवण व्हायची मेंढर चरणे याची, आठवण व्हायची मेंढर चरणे याची, ताक भाकर खायची. नजर लागली खंडोबाला भानुबाईची, नजर लागली खंडोबाला भानुबाईची.
मिठी मिरच्याना फळा ग देवाची नजर काढा ग. मिठी मिरच्याना फळा ग देवाची नजर काढा ग. मिठी मिरच्याना.
ओ ओंकार खंडू लिंबुटकर यांचं नाव आहे बरं का. गावाचं नाव मसनरीवाडी. यांच्याकडून 100 रुपया गाण्याला प्रेझेंट आलं. यांचं म्हणणं आहे धनगरवाड्यात घुसावा, नंतर गाणं होईल बरं का. आग धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला, धनगरवाड्यात घुसला का देव, धनगरवाड्यात घुसला. बानूच्या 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 नाती बसला देव धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नाती बसला का देव धनगरवाड्यात घुसला, बानूच्या नाती बसला देव धनगरवाड्यात घुसला.
मनुष्य नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला. मनुष्य नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला. मनुष्य नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
ओहो, दात मारून घोड्याला.
गेला बानूच्या वाड्याला, बोलू ग येड्याला रे मला टाकलं कोड्याला.
टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला, टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला.
लात मारून गोड्याला गेला बानूच्या वाड्याला, बोलू ग येड्याला रे मला टाकलं कोड्याला.
टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला, टाकील कोड्याला मला टाकील कोड्याला.
माझ्यावरती रुसला देव, माझ्यावरती रुसला, माझ्यावरती रुसला देव, माझ्यावरती रुसला. बानूच्या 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 नाती बसला, धनगरवाड्यात घुसला. पंचनाती बसला का देव धनगरवाड्यात घुसला, पंचनाती बसला का देव धनगरवाड्यात घुसला.
कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला, कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला, कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा साखर, टाकत भाकर तिची राखीतो मेंढर.
राखीतो मेंढर तिची राखीतो मेंढर, राखीतो मेंढर तिची राखीतो मेंढर.
रूप घेऊन म्हातारा झाला बानूचा साखर, टाकत भाकर तिची राखीतो मेंढर.
राखीतो मेंढर तिची राखीतो मेंढर, राखीतो मेंढर तिची राखीतो मेंढर.
घरीच जाऊन बसला का देव, घरीच जाऊन बसला, घरीच जाऊन बसला देव, घरीच जाऊन बसला. बानूच्या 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 नाती बसला, देव धनगरवाड्यात घुसला. पंचनाती बसला, देव धनगरवाड्यात घुसला. पंचनाती बसला, देव धनगरवाड्यात घुसला.
कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला, कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला, कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
देवजातीचा गवानी सवत धनगराची वाणी, लागून तिच्या नादी म्हणे होती का माझी राणी.
माझी राणी म्हणे होती का माझी राणी, होती का माझी राणी म्हणे होती का माझी राणी.
देवजातीचा गवानी सवत धनगराची वाणी, लागून तिच्या नादी म्हणे होती का माझी राणी.
होती का माझी राणी म्हणे होती का माझी राणी, होती का माझी राणी म्हणे होती का माझी राणी.
गरज पाहून हसला देव, गरज पाहून हसला, गरज पाहून हसला देव, गरज पाहून हसला. बानूच्या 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 नाती बसला, धनगरवाड्यात घुसला. पंचनाती बसला, देव धनगरवाड्यात घुसला. पंचनाती बसला, देव धनगरवाड्यात घुसला.
कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला, कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला. कोणत्या नादी फसला ग देव धनगरवाड्यात घुसला.
काय का असना वाघोबा, नवीन तर लगीन झालं. खंडेरायाची घाट डिबडी वाजली ग, खंडेरायाची घाट डिबडी वाजली.
रायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडे रायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडे रायाची घाटी दिमडी वाजली.
डिबडीतून वाजतो टाळ, मुरली नाचत सावरून घोडा ग.
मुरली नाचती सावरून घोळ, मुरली नाचती सावरून घोळ.
डिबडीतून वाजत टाळ, मुरली नाचत सावरून घोडा ग.
मुरली नाचती सावरून घोळ.
हॅलो.
मुरली नाचती सावरून घोळ.
भरलं मळवट घामान.
भिजली ग.
भरलं मळवट घामान.
भिजली ग.
खंडेरायाची घाट डिमडी वाजली ग, खंडेरायाची घाट डिमडी वाजली ग, खंडेरायाची घाट डिमडी वाजली.
खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडे रायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडे रायाची घाटी दिमडी वाजली.
भरलं चौक मांडल्यात पाट, भांडार खोबऱ्यानं सजविला साज ग.
भंडार खोबऱ्यान सजविला साज ग, भंडार खोबऱ्यान सजविला साज.
भरलं चौक मांडल्यात पाट, भांडार खोबऱ्यानं सजविला साज ग.
भंडार खोबऱ्यान सजविला साज ग, भंडार खोबऱ्यान सजविला साज.
आया अंबिका गोंधळात.
उजली ग.
आया अंबिका गोंधळात.
उजली ग.
खंडेरायाची घाट डिमडी वाजली ग, खंडेरायाची.
हो, दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली.
खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली.
उतर भक्त चढुई साभार, इसका देऊन तोडा नांगर.
इसका देऊन तोडा नांगर ग, इसका देऊन तोडा नांगर.
उतर भक्त चढुई साभार, इसका देऊन तोडा नांगर.
इसका देऊन तोडा नांगर ग, इसका देऊन तोडा नांगर.
मूर्ती मार्तंडाची मनामध्ये, मूर्ती मार्तंडाची मनामध्ये,
गुंजली ग, गुंजली ग.
खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली.
खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली.
पंचपानाच्या लावून ज्योती, वाघ्या गातो या देवाची आरती ग.
वाघ्या गातो या देवाची आरती ग, वाघ्या गातो या देवाची आरती.
पंचपानाच्या लावून ज्योती, वाघ्या गातो या देवाची आरती.
वाघ्या गातो या देवाची आरती ग, वाघ्या गातो या देवाची आरती.
मूर्ती मार्तंडाची मनामध्ये, मूर्ती मार्तंडाची मनामध्ये,
गुंजली ग, गुंजली ग.
खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची घाटी दिमडी वाजली ग, खंडेरायाची.